नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेलत्यालासौरपंप योजनेमध्ये ज्यांनी 2025मध्ये फॉर्म भरला आहेत आणि त्यांना अजून वेंडर निवडायचं ऑप्शन आलेलं नाही किंवा ऑप्शन आलेले आहेत पण वेंडर दाखवत नाहीत, अशांना प्रश्न पडलेले की वेंडर कधी येणार. तर वेंडर येणार आहेत पण कंपन्या कोणत्या कोणत्या येणार आहेत, कोटा किती असणार आहे त्या कंपन्यांचा, कंपन्या कोणत्या येणार आहेत आणि कोटा किती असणार आहे, ह्या विषयावर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर लक्षात घ्या, आता पाठीमागे ज्या कंपन्या ऍड झाल्या होत्या, जवळपास 40-45 कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ऍड झाल्या होत्या. शक्यता आहे की 40 कंपन्यांच्या आसपास वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ऍड होणार आहेत, पण ज्या टॉपच्या कंपन्या असणार आहेत जसे की GK Oswal असेल, शक्ती असेल, जैन असेल, CRS असेल, यांचा कोटा कमी असण्याची शक्यता खूप जास्त प्रमाणात आहे. याचं कारण पण स्पष्ट आहे, कारण की पाठीमागे ज्यांचं नवीन कंपन्या आहेत त्यांचा भरपूर सारा कोटा शिल्लक राहिलेला आहे आणि ज्या जुन्या कंपन्या आहेत, टॉपच्या कंपन्या आहेत, त्यांचा भरपूर कोटा संपलेला आहे. त्यामुळे आता नवीन जे आपल्याला सिलेक्शन आहे त्यामध्ये ज्या नवीन कंपन्या आहेत, ज्या जुन्या कंपन्या आहेत, ज्या टॉपच्या कंपन्या आहेत, त्यांचा कोटा कमी असू शकतो. आता आपण सांगितलेले आहे, आपल्या माहिती पण दिलेली आहे की 30 तारखेच्या आसपास जो आहे तो कोटा कंपन्या येण्याची शक्यता आहे, वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ऍड होण्याची शक्यता आहे. पण यामध्ये जवळपास 40-45 कंपन्या ऍड होऊ शकतात, लक्षात घ्या, होऊ शकतात. त्यानंतर ज्या टॉपच्या कंपन्या आहेत यांचा कोटा कमी असू शकतो. आणि यामध्ये प्रॉब्लेम काय होत आहे, जोपर्यंत बाकी कंपन्यांचा कोटा संपत नाही तोपर्यंत या नवीन कंपन्या ऍड व्हायला प्रॉब्लेम. ज्या जुन्या कंपन्या आहेत ज्या तुम्हाला सिलेक्ट करायच्या आहेत, जसं की एखाद्या शेतकऱ्यांना GK company select करायची असेल पण त्याला तो कोटा त्या ठिकाणी अवेलेबल राहणार नाही, थोड्याच वेळात तो कोटा संपला जाणार आहे, कारण की कोटा कमी येणार आहे. JK असेल, जैन असेल, शक्ती असेल, ओसवाल असेल, यासारखे कोटा कमी येणार. आता याला पर्याय काय आहे की आपण मेंबरशिप ग्रुप जॉईन करू शकता. आता कोणालाही जबरदस्ती नाही, आपण मेंबरशिप ग्रुप जॉईन करावं म्हणून अशी माहिती देत नाही, आपल्याला जी माहिती भेटली आहे त्यानुसार आपण सांगू शकतो. तर मेंबरशिप ग्रुप जॉईन केल्याचा फायदा काय आहे तुम्हाला, तर ज्या क्षणी कंपनी ऍड होतील त्या क्षणी आपल्या ग्रुपवर तुम्हाला माहिती भेटली जातील. माहिती भेटल्यानंतर तुम्हाला ज्या कंपनी निवडायची आहे ती तुम्ही लगेच निवडू शकता. आता यामार्फत तुम्हाला माहिती भेटूच तर काही काही कंपन्या गायब होऊ शकतात, त्यासाठी मेंबरशिप ग्रुप या ठिकाणी खूप फायद्याचा ठरणार आहे तुम्हाला. तुम्हाला नॉमिनल चार्ज पे करून मेंबरशिप ग्रुप जॉईन करायचा आहे. जॉईन केल्यानंतर ज्या क्षणी कंपनी ऍड होते त्या क्षणी किंवा सकाळपासूनच आपल्या मेंबरशिप ग्रुपवर माहिती देत असतो आपण की कंपनी ऍड होणार आहे, त्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो आणि तुम्हाला पाहिजे ती कंपनी निवडू शकता. कंपनी येणार आहेत पण आपल्याला जी हवी ती कंपनी निवडण्यासाठी तुम्ही मेंबरशिप ग्रुप 100% जॉईन करा. आपल्या ग्रुपचा 100% रिझल्ट आहे. आपल्या ग्रुप जॉईन केल्यानंतर जवळपास सर्वांनी टॉपच्या कंपनी आपल्या ग्रुपवर ऍड झाल्यानंतर तुम्हाला समजेल की सर्वांनी GK, शक्ती, ओसवाल, CRS यासारख्या जैन असो, यासारख्या टॉपच्या कंपनी निवडल्यात. याचं कारण काय? कारण की आपण कंपनी येण्याआधीच आपल्याला माहिती देत असतो, जेणेकरून आपल्याला माहिती अगोदर भेटल्यामुळे आपण त्या ठिकाणी अवेलेबल राहतो आणि आपल्याला पाहिजे ती कंपनी देतो. आणि आपल्याला माहिती जर उशिरा भेटली तर आपल्याला पाहिजे ती कंपनी भेटणार नाही. आता नॉमिनल चार्ज भरून, थोडासा नॉमिनल चार्ज भरून जर तुम्ही ग्रुप जॉईन केला आणि तुम्हाला हवी ती कंपनी भेटली तर खूप मोठी गोष्ट आहे. आता 1-1.5 लाख रुपयाचा तुमचा सेटअप आहे. आता तो सेटअप चांगल्या क्वालिटीचा भेटणं हे खूप महत्त्वाचं आहे. काही काही कंपनीच्या सर्व्हिस, आता जे नवीन कंपन्या आहेत त्यांची सर्व्हिस खूप खराब आहेत. आता ज्या शेतकऱ्यांनी नवीन पंप बसवले आहेत त्याविषयी आपण माहिती घेऊ शकता की सर्व्हिस खूप खराब आहे. तर ती या चांगल्या कंपन्या, शक्ती असेल, जैन असेल, ओसवाल असेल, GK असेल, या कंपन्या निवडणं खूप महत्त्वाचं आहे. कंपन्या माहिती होणं, तुम्हाला माहिती तर होतीलच, कोणीही सांगेल, कोणत्याही ग्रुपमध्ये तुम्हाला माहिती भेटू शकेल, पण येण्या अगोदर माहिती फक्त आपला ग्रुप देतो. आपण पाठीमागची पण आपली हिस्ट्री पाहू शकता, आपले पाठीमागचे पण व्हिडिओ पाहू शकता यूट्यूबवरचे. सर्वात आधी आपण माहिती दिलेली आहे की कंपनी कधी ऍड होणार आहे. वेंडर लिस्टमध्ये कंपनी आल्याबरोबर आपल्या ग्रुपला नोटिफिकेशन असतं, मेसेज असतो, व्हॉइस कॉल पण आपण काही काही वेळेस सर्वांना करण्याचा प्रयत्न केला असेल. जर अजूनही आपण मेंबरशिप जॉईन नसेल केले तर या ठिकाणी नंबर आहे, त्यानुसार तुम्ही मेंबरशिप जॉईन करू शकता आणि आपले जे हवे ते पंप निवडू शकता. कंपनी येणार आहे. जर तुम्हाला वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन त्या ठिकाणी दाखवत नसेल, पेमेंट तुमचं नवीन असेल तरी काही दिवसातच, 1-2 दिवसात तुम्हाला त्या ठिकाणी ऑप्शन पण दिसून जाणार आहे. व्हिडिओ इतर लोकांशी पण शेअर करा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आणि व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.